हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुगल अकाउंट कसे काढायचे. गुगल अकाउंट काढण्यासाठी तुम्ही कुठलेही कुठलेही ब्राउझर यूज करू शकता. मी गुगल क्रोम यूज करत आहे. यू आर एलमध्ये टाईप करा create I D, then press enter. इथे तुम्ही पाहू शकता की खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. यातलं कुठलेही ऑप्शन्स तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी करत आहे create your Google account first option. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा फॉर्म. या फॉर्ममध्ये तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन फिलअप करा. स्टार्टिंग तुमचं नाव आणि त्यानंतर सरनेम, नंतर जो तुम्हाला ॲड्रेस ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे तो तुम्ही इथे ॲज अ कॅरेक् कॅरेक्टर टाकू शकता किंवा नंबर्स टाकू शकता. मी मी दोन्ही मिक्स टाकत आहे, तुम्ही ते करू शकता. Pihu Patil one two three four five. जर ते युजर नेम कोणी ऑलरेडी यूज केलेले असेल तर तुम्हाला इथे असा मेसेज येईल that user name is taken, try another. So मी इथे नेक्स्ट नेम ट्राय करते. मी हे युजर नेम घेऊ शकते कारण की इथे मला आता एरर मेसेज नाही आलेला आहे. त्यानंतर क्रिएट पासवर्ड. पासवर्ड म्हणून आपण काहीही घेऊ शकता, numbers as well as character. तोच पासवर्ड परत कन्फर्म करण्यासाठी रिटाईप करायचा. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर जेंडर, तुमचा मोबाईल नंबर आणि जर तुमचा इथे ईमेल ॲड्रेस असेल तर तो अल्टरनेट ईमेल ॲड्रेस म्हणून द्यायचा.
com. तर या प्रकारे मी माझी पूर्ण इन्फॉर्मेशन फिलअप केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप या बटनवरती क्लिक करा आणि काही प्रोसेस आहे ती रीड करून I agree यावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा ईमेल I D create झाला, म्हणजेच तुमचा गुगल अकाउंट क्रिएट झाला. जर तुम्हाला डिटेल्स पाहायचे असतील तर click on that continue button आणि अशा प्रकारे आपण त्याबद्दलची इन्फॉर्मेशन पाहू शकतो. नेक्स्ट टॅबमध्ये ओपन करा आणि कन्फर्म कन्फर्म करा की तुमचा जीमेल अकाउंट क्रिएट झाला आहे की नाही. Pihu Patil triple six at the rate Gmail dot com. या स्टेप्स नेक्स्ट नेक्स्ट करत राहा. गो टू जीमेलवरती क्लिक करा. अशा प्रकारे हे तुमचं क्रिएट झालेलं गुगलचं अकाउंट ओपन होईल. हे पाहू शकता तुम्ही, प्रायमरी, सोशल, प्रमोशन, हा इनबॉक्स ज्यामध्ये की तुम्ही आता गुगल अकाउंट न्यू क्रिएट केले याबद्दल मेसेज येईल, हाय पिहू लाईक दिस. तर अशा प्रकारे तुम्ही गुगल अकाउंट क्रिएट करू शकता. Thanks for watching this video. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you thank you very much.